बीइंग वुमनच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आज देखील आपण एक अ, खूप छान विषय घेऊन तुमच्या भेटीला आलो आहोत. आता दहावी बारावीच्या परीक्षा जवळ येतात आणि आपल्या अ, मैत्रिणींमध्ये अनेक जणांचे नात्यातले किंवा आपल्या घरातले सुद्धा बरेच जण या परीक्षा काळात आहेत. Not necessary दहावी बारावी, पण अ, प्रत्येक म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना परीक्षेत अ, भेडसावणाऱ्या समस्या, कॉलेजमध्ये असणाऱ्या परीक्षा, म्हणजे सगळ्या अ, विद्यार्थी वर्गातल्या अ, परी जे विद्यार्थी वर्ग परीक्षा देत असतात तर त्या काळामध्ये त्यांचं मानसिक आरोग्य कसं असावं आणि ते कसं जपलं जावं ह्या विषयांवरती आज आपण गप्पा मारणार आहोत. आणि त्यासाठी आज अ, आपल्यासोबत आहेत डॉक्टर Gauri Kulkarni.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर Gauri Kulkarni या शाहू मंदिर महाविद्यालयात गेली पंचवीस वर्ष मानसशास्त्र विभागात अ, प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत आणि गेली बावीस वर्ष त्या अ, या विभागाच्या प्रमुख म्हणून काम करतात. आणि अ, अ, तिच्याविषयी एक अ, खासियत मला सांगायला आवडेल की अ, आपल्या काही इच्छा आकांक्षा राहिलेल्या असतात आणि आपण आपलं घर, संसार आणि करिअर याच्या नादामध्ये अ, त्या राहून जातात पाठीमागे, पण जिद्दीने सुद्धा त्या नंतर सुद्धा पूर्ण करतात. आणि जसं आपण आपल्या काही एपिसोड्समधनं सांगतो की तुम्हाला शिक्षणाला कुठल्याही वयाचं बंधन नसतं, हेच अ, तिने सुद्धा एक साध्य केलंय की पंचेचाळीस वयानंतर सुद्धा तिने अत्यंत जिद्दीने तिची पी एच डी पूर्ण केलेली आहे. त्यासाठी तुझं एकतर मनपूर्वक अभिनंदन टीमतर्फे.
धन्यवाद.
<laughs> अ, गौरीताई, अ, मला विचारायचं आहे की मानसशास्त्र किंवा मानसिक आरोग्य हा तसं बघितलं तर खूप वास्ट आणि खूप खोल गंभीर विषय आहे, म्हणजे चर्चा करू तेवढी त्याच्यावरती कमी आहे.
खरंय.
पण मुळातच मानसिक आरोग्य म्हणजे नक्की काय येतं?
खरंच तू जसं म्हणलीस तसं की मानसिक आरोग्य खरंच मोठा विषय आहे. पण आधी आपण आरोग्याकडनं जावं लागेल की असं जागतिक मानसिक आरोग्य संघटनांनी सांगितलंय की केवळ रोगाचा अभाव म्हणजे काही आरोग्य नाही.
हम्म, हम्म. खरंय.
तर मानसिक आरोग्य जेव्हा आपण असा अशा दृष्टीने विचार करतो ना, तेव्हा सामाजिक, कौटुंबिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असलं हे मानसिक आरोग्याचं लक्षण आहे.
हम्म.
आणि त्याच्याच बरोबर त्याला सांस्कृतिक आजूबाजूच्या घटकांची जोड असेल तर असलेला तो कल्याणकारी जी मनाची अवस्था असेल तर त्याला आपण मानसिक आरोग्य असं म्हणता येईल आपल्याला.
हम्म. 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 आणि आता ह्या सगळ्यामध्ये की मुलांचं मानसिक आरोग्य, कारण अ, म्हणजे असं काही खरं तर मला असं वाटतं की मानसिक आरोग्यात मुलांचं मानसिक, स्त्रियांचं वेगळं, पण तरी प्रत्येकाची एक स्टेज असते किंवा प्रत्येकाच्या वयानुसार त्याची त्याची एक फेज असते. तर जसं मी आत्ता सुरुवातीला म्हटलं की मुलांचं मानसिक आरोग्य त्यांच्या परीक्षांच्या काळात जपणं खूप गरजेचं असतं, तर या सगळ्यात मुलांचं मानसिक आरोग्य अ, म्हणजे काय किंवा ते कशा पद्धतीने अ, सांभाळलं गेलं पाहिजे?
बरोबर आहे. मुलांचा मानसिक आरोग्याचा विचार करताना आपल्याला एक अ, प्रामुख्याने असं म्हणता येईल की एक निकोप कौटुंबिक वातावरण असलं पाहिजे.
हं.
त्यांच्या वाढीचे जे टप्पे असतात त्याच्यामध्ये त्यांची एक जडणघडण किंवा ज्यांना आपण म्हणतो त्यांचा एक विकास होणं, मग तो एक कौटुंबिक पातळीवर असेल, शालेय वयाचा जो टप्पा असेल त्याच्यात शालेय पातळीवर असेल आणि त्याच्याचबरोबर सामाजिक जडणघडण, हे सगळं त्यांच्या एक सुखकारक स्थिती झाली तर मग मुलांचं मानसिक आरोग्य चांगलं आहे किंवा ते एक हेल्दी आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हं. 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 हां. म्हणजे ते घडायला सुद्धा त्या पद्धतीने मदत होते आणि मग त्याचं बर्डन कुठेही त्यांच्यावरती येत नाही.
मदत होते. मग देणार नाही. आणि हा प्रश्न मी थोडासा असा फिरवून असं विचारेल की की कुठले घटक त्याला कारणीभूत होतात असं आपल्याला तर जेव्हा म्हणलं तर म्हणजे कशाने हे मुलांचं मानसिक आरोग्य धोक्यात येतं.
हं. हां, हां. हां.
आता बरेच जण आपण सगळीकडे टीव्हीवर सगळ्या मीडियावर बघतोय की मुलं आता सगळे ह्याच्या मोबाईलच्या आधारित आले, एका काही गेम्स व्हिडिओ गेम्सच्या मागे लागलेत आणि मग त्यांच्यामध्ये काही घरामध्ये संवाद होत नाहीये, हरवत चाललायत, अशी सगळी लेबलं आपण बघतो.
हं. हं. हं.
पण हे मानसिक आरोग्य टिकवणाऱ्या काय काय गोष्टी आहेत ना त्याचा आपण विचार केला पाहिजे.
हं, हं.
एक तर पालक म्हणून किंवा आपण एक समाजाचे घटक म्हणून की ह्या प्रत्येक टप्प्यावर त्या मुलांबरोबर आपण असलं पाहिजे आणि एक निकोप वाढीसाठी एक घरामध्ये पोषक वातावरण पाहिजे, तेव्हा हे मानसिक आरोग्याची जडणघडण.
हं. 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 हं.
पूर्वी आपण बघायचो की एकत्र कुटुंब पद्धती होती, आजी आजोबा काका काकू हे सगळे घरात त्या सगळे घरात असायचे आणि त्यांच्या संवादांमधून त्यांच्या त्या त्यांच्यावर होणाऱ्या कळत नकळत होणाऱ्या संस्कारांमधून सहज काही गोष्टी मुलं शिकत असायची, व्यक्त होत असायची कोणाकडे तरी.
हं. हं. हां.
आता त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्यावर काही ताण असतील, काही त्यांचं दुखलं खुपलं असेल तर बरेचदा पालक हे व्यस्त असतात त्यांच्या शेड्यूलमध्ये आणि मुलं मग कुठेतरी असा हे दुवा शोधायचा प्रयत्न करतात किंवा मग ते आहारी जाणं किंवा हे आलंय.
खरंय. हां.
म्हणून मला असं वाटतं की मुलांचं मानसिक आरोग्य कुठेतरी जास्ती किंवा त्याच्यावर असं कधी ताण आलेला बघितला नव्हता पूर्वीच्या काळामध्ये आणि आता या एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हास झालाय किंवा काळानुरूप की कुटुंब केंद्रित ही अशी सगळी व्यवस्था झाली आहे.
हं.
मी, माझे यजमान आणि माझं अपत्य अशा या काळामध्ये ना त्या मुलांमध्ये काही संवाद कमी झालाय, शेअरिंग कमी झालंय आणि मग कुठेतरी त्यांना खुपतंय दुखतंय का, काहीतरी प्रेमभावना ह्या सगळ्याचा काहीतरी अभाव होतोय आणि हे कुठेतरी धोक्यात आल्यासारखं मला वाटतंय.
हां. पण अ, मुळात ह्या सगळ्यामध्ये असं वाटतं का, की आजकाल कामाचा ताण अ, म्हणजे <clears throat> नवरा-बायको दोघांवरही वाढ वाढलेला आहे, की ऑफिसमधलं असेल, घरातलं असेल किंवा आजकाल सगळ्या फायनान्शियल कंडिशन्स इतक्या झपाट्याने बदलल्यात, मुलांच्या फिया भरणं आहेत, म्हणजे हौस म्हणून नाही, पण ह्या सगळ्या गरजा पुरवणं किंवा जी एक भावना असते, की आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळालं पाहिजे. तर ह्या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे थोडंसं कुठेतरी दुर्लक्ष होतं आणि तो वेळ दिला जात नाही म्हणून या मानसिक आरोग्याच्या समस्या भेडसावल्या जातात का? आणि जात असतील तर काय केलं पाहिजे?
हो, हा मुद्दा अतिशय छान प्रश्न आहे की आताचा काळ असा आहे की प्रत्येकाने दोघांनी घराला हातभार लावणं असेल, जसं सांगितलं शाळा कॉलेजची फी असेल किंवा एक सांसारिक सगळ्या जबाबदाऱ्या पेलण्यासाठी आज दोघंही जण नोकरी करतात आणि आपण त्याला पुरेसा Quality time ज्याला आपण म्हणतो तो देऊ शकत नाहीत.
हं. हां.
आणि मग त्यावेळेला कसं होतं त्यांना की महागडे क्लासेस लावायचे किंवा त्यांच्या एक अपेक्षा पूर्ण करण्याकडे कल असतो की तुला काहीतरी खेळणी आणून देणं, तुला जे काय असेल ते करणं. आणि मग त्याच्यामध्ये कुठेतरी ना प्रत्यक्ष त्यांच्याशी असलेला एक संपर्क, त्याच्याकडे प्रत्यक्ष संवाद हा कुठेतरी कमी होतोय.
हं.
आणि त्याच्यात चूक असं मला म्हणता येणार नाही, पण याच्यासाठी पालकांनी थोडंसं आवर्जून एक त्यांना वेळ देता येईल का, एकत्र जेवता येईल का, जेवतामध्ये घरातल्या सगळ्यांशी एकमेकांशी काही चर्चा होईल का, छोटे छोटे कौटुंबिक गेट टुगेदर ज्याला म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद.
हं. हं.
बऱ्याचदा मुलं असं म्हणतात की आम्हाला बाकी काही नको, मला तू हवी आहेस, मला तू हवी आहेस, मला पैसे नको आहेत, माझ्याकडे पैसे आहेत, मला महागडे मोबाईल आहेत, माझ्याकडे खेळ आहेत, मला अजून काय हवं ते सगळं ब्रँडेड एव्हरीथिंग आहे सगळं, पण मला तू हवी आहेस.
हो, होतं. ते ऑफिसमधनं आई आले की चिकटून राहतं मुलं.
हां, मग मला तू हवी आहेस म्हणजे तुझी मला असणं ही एक माझा कुठेतरी त्याच्यात माझा आनंद दडलाय.
<chuckles>
माझ्याबरोबर दंगा करायला तू असणं, भले पत्ते खेळायला असेल, भले काहीतरी एखादी गोष्ट तुला मला सांगायची आहे शाळेतली आणि खूप मी घरी पळत आलो आणि घरी आई बाबा कोणीच नव्हते, मग शेजारच्या कोणाला तरी सांगितली.
हं. हं.
म्हणजे ह्या काही काही अशा बारक्या गोष्टी असतात की जी त्यांना शेअरिंग, caring आपण म्हणतो ना, की तेच मुद्दा असा नाही, पण या सगळ्या जडणघडणीत गरजेच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं.
हं. खरंय. आणि अ, ह्या सगळ्या अ, काळामध्ये आता तू पंचवीस वर्षाचा तुझा एवढा गाढा अनुभव आहे या सगळ्या गोष्टींचा. तर अ, असा कुठला एखादा तुझा अनुभव आहे का, की अ, जो तू शेअर करू शकशील, की तो तुझ्या खूप आठवणीत राहिलाय, की ती तो एखादा विद्यार्थी किंवा ती एखादी विद्यार्थ्यांनी त्या मानसिक अवस्थेमध्ये होती आणि त्याच्यातनं थोडंसं बाहेर पडायला तिला मदत झाली असं काही?
नाही, उदाहरणं बरीच आहेत, म्हणजे महाविद्यालयात आहेत, शाळेच्या ह्याच्यातलं मी सांगते. सहज एक आपण एखादा एक्स वाय झेड नाव घेऊ. एक माहितीतला मुलगा होता, तर त्याला आम्ही असं विचारलं की काय रे सोहम, तू एवढा गणितात हुशार, आता परीक्षा आली आहे, यावेळेला पण अगदी पैकीच्या पैकी मार्क मिळणार ना तुला, आहे ना तुझी तयारी?
हं.
तर काहीच बोलला नाही आधी. मग नंतर म्हटलं का तुला अवघड वाटतंय का सगळं? छे छे, अवघड वगैरे काहीच नाही, पण आजकाल मला गणितच आवडत नाहीये.
ओह!
गणित आवडत नाहीये आणि एवढा हुशार असलेला सोहम असं सांगतोय. मग त्याने एकदम उत्तर दिलं, ती बाई माझ्या डोक्यात जाते.
ओह! होय.
म्हणजे हा एक कुठेतरी गोष्ट त्याच्या मागे दडली होती की ती बाई माझ्या डोक्यात जाते.
<clears throat> हं. हं.
एक तर एकेरी संबोधन आपल्या गुरुजन किंवा आपल्यावर जे कोणी आहेत, आपले जे शिक्षक आहेत त्यांच्याबद्दल एक म्हणजे हा किती कुठून तरी आलेला हा एक त्रागा आहे की ती माझ्या डोक्यात जाते.
हं.
सहावी सातवीतला मुलगा आहे, ते डोक्यात जाणं त्या शिक्षकांचं, त्यांच्याशी काहीतरी हे इंटरॅक्शन, मग त्याच्याशी त्याला बोलतं करून की हे काय आहे, मग पालकांशी समजावून की तुम्ही एखाद्या विद्यार्थी, तुमचा पण हा रोल महत्त्वाचा आहे की त्यांचा आदर ठेवणं.
हं. हं. हं.
कदाचित त्या तुला बोलल्या असतील, काही रागवल्या असतील किंवा त्यांनी त्याच्याशी काही दुर्लक्ष केलं असेल, तर ते तुम्ही आधी तुमच्या पातळीवर बघा.
हं.
नसेल तर प्रत्यक्ष त्या टीचर्सची भेट घेऊन, प्रसंगी शाळेमध्ये पण आता काउन्सिलर समुपदेशक असतात, तर त्यांना हे घालून त्या दोघातलं नातं सुधरवण्याचा प्रयत्न करणं.
<clears throat> हं.
आणि हे शक्य झालं आणि त्याच्या काही काही गोष्टी असतील त्या थोड्याशा जागेवर आल्या असं पण म्हणता, एकदम काही असं ना प्रेम तयार झालं असं नाही, पण किमान दुरावा कमी झाला.
खरंय. हळू-हळू तरी. हं.
आणि अशा काही गोष्टी असतात, गोष्टी असतात किरकोळ, पण माझा शाळेत अपमान झाला, मला असं ती बोलली, ते असं काहीतरी झालं, असं कुठेतरी ते मनात घेतात.
हं. हां, तो इगोइस्टिक एकदम.
आणि त्याच्या प्रश्न की आवडता विषय आहे अभ्यासाचा आणि तो त्याच्यापासून ती मुलं लांब जाणं की अभ्यासच करूसा नाही वाटणं, काही जण शाळेतच जायला कंटाळा करतात, असे पण काही काही गोष्टी होतात.
हं, हं. हं.
बऱ्याचदा असं होतं आमच्याकडे कॉलेजमध्ये बघताना की वगैरे प्रॅक्टिकलच्या परीक्षा असतात, तर त्या परीक्षेचा ताण, छान अतिशय हुशार मुलगा मुलगी असतात आणि केवळ वीस मार्कांचं असतं ओरल, ज्याला आपण मौखिक किंवा तोंडी परीक्षा म्हणतो, तर ते द्यायच्या वेळेला ते आयत्या वेळेला बोलताच येत नाही.
हां. ओह!
एकतर भीती किंवा अपयश होईल किंवा आपल्याला बोलता आलं नाही तर, म्हणजे बाहेरचे परीक्षक येणार असतात ओरलला दुसऱ्या महाविद्यालयातनं किंवा दुसऱ्या ठिकाणून, मग त्यांच्यासमोर आपण नाही व्यक्त झालो तर काय, अशा अपेक्षेने एक दोन जण आलेच नाहीत.
तर. हं. अच्छा.
हा, म्हणजे परीक्षेलाच आले नाहीत, एका जणांना बोलताच आलं नाही.
<laughs>
म्हणजे हे असे अनुभव आपल्याला नेहमी येत राहतात. मग याच्यासाठी तो ताण कमी करणं त्यांचा गरजेचं आहे.
हं.
मग त्याच्यासाठी आम्ही काय करतो की त्यांना आधी एक थोडंसं मॉक टेस्ट जशा घेतो ना, तसे एक ओरलची एक प्रॅक्टिकल, जसे आपल्या लेखीची असते प्रिलिम वगैरे, तशी आम्ही एक ओरलची प्रॅक् एक थोडीशी प्रॅक्टिस घेतो की अशा प्रकारचे प्रश्न असतील, तुम्हाला असं बोलायचं आहे आणि त्याच्यावर तुमचे मार्क्स अवलंबून आहेत.
हं. हं. खरंय.
हे पण असं मग थोड्या थोड्याशा टेक्निक्स आम्हाला वापरावे लागतात.
खरंय. अ, आता तू परीक्षांचा सगळा विषय काढलास आणि जसं मी सुरुवातीला म्हणलं, की आता दहावी बारावीचा काळ परीक्षांचा येतोय आणि आता वाढत्या स्पर्धा परीक्षा आणि अ, वाढता सगळा कॉम्पिटिशन आणि चांगली ॲडमिशन चांगल्या ठिकाणी मिळणं यासाठी चांगले मार्क हवेत सगळ्यांना. तर हे कुठेतरी बर्डन एक त्या मुलांवरती ताण असतो आणि त्या सगळ्या ताणाचा अ, परिणाम त्यांच्या अभ्यासावरती कुठेतरी होतो का?
होतो होतो. कसं आहे, आता हे सगळं स्पर्धेचं युग आहे, कॉम्पिटिशन एवढी आहे की जसं मुल मुलांना आहे तसं पालकांना पण तसं आहे. आणि हा कसा आहे, माझ्या मुलाला कमी मार्क, बाकीच्या सगळ्यांना समाजामध्ये एवढं चालत असताना माझ्या मुलाला कमी मार्क हे पालकांनाही सहन होणार नाहीये.
हं. हं.
म्हणजे पालकांनी त्यांच्या काळात काय मिळवलं असेल, आमचा काळ वेगळा होता, आता तुम्हाला कॉम्पिटिशनला जायचं आहे आणि तो खरं पण आहे.
<laughs>
आता ते बघितलं आपण, ही रॅट रेस आपण असं जे ऐकतो किंवा बोलतो की त्यांना खूपच म्हणजे जास्ती ताण आहे मुलांवर आता, आणि त्या कॉम्पिटिशनला उतरायचं तर ते थांब थांबून चालणार नाही, त्याच्यातनं तुम्हाला पार करून जावं लागणार आहे. मग बरेचदा असं होतं की या बर्डन कसं असतंय, परीक्षेपेक्षा ना रिझल्टचं बर्डन जास्ती आहे.
हां.
म्हणजे पालक असं म्हणतात तुला एवढे टक्के मिळाले ना तरच तू कुठेतरी स्टँड होऊ शकशील, एवढे अमके अमके टक्के मिळाले तर या कॉलेजला तुला ॲडमिशन मिळेल, एवढं हे झालं तर तुला अपेक्षित स्ट्रीम जी काय असेल, मेडिकलला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल, फार्माला जायचं असेल तर तिला.
हं. हं.
त्यामुळे त्या आकड्यावरती जो फोकस असतो ना पालकांचा, तर तो मुलांना कुठेतरी बर्डनसम होतो की हा आकडा मी नाही गाठू शकलो तर काय.
हं.
आणि दुर्दैवाने असं होतंय की मग मुलांना तो आकडा कुठेतरी प्रिलिममध्ये दिसला नाही किंवा काही ह्याच्यामध्ये दिसला नाही ना, मग त्यांना ही परिणामांची भीती, म्हणजे परीक्षेची भीती नाहीये त्यांना, त्यांना रिझल्टची भीती आहे.
हां. पुढं काय होणार? हो, महत्वाचं आहे.
परीक्षा देताना हा ताण नाहीये, परीक्षा त्यांनी अभ्यास केलाय, वर्षभर क्लास केलेत, टेस्ट दिलेले आहेत, टेस्ट सिरीज सोडवलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे कंटेंट नाही असं काही नाहीये किंवा त्यांना येत नाही असं काही नाहीये. त्यांना अपयशाची किंवा होणाऱ्या परिणामांची काल्पनिक भीती आहे आणि त्या भीतीचा परिणाम म्हणून मग त्यांच्या त्या सगळ्या अभ्यासावर होतोय किंवा दबाव येतोय.
हं. हं.
अगदी प्रसंगी पार आत्महत्येपर्यंत सुद्धा लोक जातात रिझल्टच्या आधी सुद्धा.
खरंय.
म्हणजे खूप खूप हुशार मुलं कदाचित मिळणार नाहीत की काय असा विचार करून असे दुर्दैवी काही गोष्टी घडतायत.
हं.
म्हणजे हा सगळा एक ताण येतोय पालकांवर पण, कळत न कळत ताण आहे की एवढं सगळं आम्ही त्याला पुरवलेलं आहे, लाखात फी भरलेली आहे क्लासेसची, तुम्ही बघितलं आता सगळ्या जर Exams असतील किंवा आता ज्या पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्या ज्या पूर्वपरीक्षांची तयारी असते किंवा एंट्रन्स Exams आपण म्हणतो, तर त्याच्यासाठी सुद्धा केवढी लाखांमध्ये फी आहे.
हो. खरंय.
त्यांनी पण खूप मेहनत करून मुलांच्या शिक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे त्यांचे प्रयत्न चुकीचे नाही आहेत, पण फक्त कसं आहे, अपेक्षा रास्तच आहे त्यांची की चांगले उत्तम यश मिळवावं, पण एक्सलन्सच्या मागे जे लागलेत की नाही पालक, ते कुठेतरी मला ह्याच्यासं वाटतं.
हं. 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 हां.
म्हणजे कसं होतंय ना की एखादा मुलगा जर क्रिकेटच्या क्लासला किंवा क्रिकेटच्या कोचिंगला घातलं तर पालक प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा सचिन तेंडुलकरच झाला पाहिजे. <laughs> म्हणजे तिथपर्यंत एक्सलन्सचं स्टँडर्ड हे कायम ओ आउटस्टँडिंग पाहिजे.
<laughs> खरंय.
म्हणजे त्यांनी छान खेळला, छान रन केले किंवा त्याच्यावर त्याचं जे काय विश्व होतं त्याच्यात त्यांनी खेळून आनंद मिळतोय त्याला, तर हा तर त्यांना पाहिजेच आहे.
हं.
पण त्यांना तो आउटस्टँडिंग परफॉर्मन्सच्या ज्या मागे लागलेत ना, तर तो कुठेतरी ताण मुलांवर येतोय आणि मग त्याचा हे कुठेतरी परफॉर्मन्सच्या वेळेला आयत्या वेळेला मुलं गडबडतात, तो ताण घेतात.
हं. गडबड होतेय. आणि मग या सगळ्या कालावधीमध्ये एकूणच घरातलं वातावरण कसं असावं असं तुला वाटतं? कारण अ, फार असं खूप सीरियस वातावरण होऊन जातं, नाही बाबा परीक्षा आहे, मग कुठे कार्यक्रमाला जायचं नाही, कुठल्या फॅमिली फंक्शन्स अटेंड करायचे नाहीत किंवा आता तू अभ्यास म्हणजे अभ्यासच केला पाहिजे, मग उठली का नाही सकाळी, मग अगदी तिला काय म्हणतात दुधा दूध घेत असेल तर तिला तिथपर्यंत नेऊन देणं, बाई तू उठू नकोस, तू बस, तुला ताट पण अगदी हातात धरून बाई बनू जे वगैरे, अशा सगळ्या गोष्टी होतात.
<laughs> तू उठू नको.
तर हे घरातलं वातावरण या सगळ्या कालावधीमध्ये कसं ठेवलं जावं की जे हेल्दी असेल आणि जसं तू म्हणलीस की त्यांच्या परफॉर्मन्सवरती ते अफेक्ट करणार नाही?
पालकांना आणि सगळ्यांना मला सांगायचं वाटतं की मुलांनाही खात्री द्या की दहावी आणि बारावीच्या परीक्षा हा काही लास्ट चान्स नाहीये, जीवनातली ही शेवटची संधी असं नाहीये.
हं.
हा एक माइलस्टोन, हा एक टप्पा आहे, महत्वाचा शैक्षणिक टप्पा आहे, नो डाऊट. पण हा एक कॉन्फिडन्स दिला पाहिजे की तू जे मिळवशील मार्क त्याच्याच आम्ही तुला सपोर्ट करू. हा, तू प्रयत्न तर आपल्याला करायचाच आहे, मला मेडिकलला जायचं आहे, जे काय करायचं आहे, पण ही छलांग तू लावायचीस आता कितपर्यंत जाईल हे प्रत्येकाची कपॅसिटीनुसार आहे. म्हणजे सगळ्याच मुलांना पालक म्हणतात की आम्ही एवढे क्लास लावून दिले होते, आम्ही त्यांना सब वेगळी खोली दिलेली आहे, त्यांना सगळं वातावरण दिलेलं आहे, तू म्हणतेस तसं हातात दुधाचा कप आहे, आमच्या वेळेला तर काहीच नव्हतं, आम्ही कसं दप्तर घेऊन कुठे गेलो पालकांना माहितीच नसायचं, क्लासेस वगैरे तर परवडणारेच नव्हते किंवा उपलब्धता पण नव्हती, अशात आम्ही शिक्षण घेतलंय.
हं, हं. <laughs>
तर आता तुम्हाला आम्ही एवढं सगळं देतोय तर तुम्हाला कुठे मार्क मिळवायला हा काय होतंय अशी अपेक्षा.
करायला काय हरकत आहे? <chuckles>
म्हणून म्हटलं ना, अपेक्षा रास्त असणं योग्य आहे, पण त्याचा दबाव नकोय त्याच्यावर की हे सगळं तुला दिलंय ना मग तुला आता पंच्याण्णवच्या खाली येतच कामा नये.
हं.
म्हणजे सगळ्याच मुलांना पंच्याण्णवच किंवा काही एक्सलन्सच मिळेल असं नाहीये, त्याची एक कपॅसिटी आहे, त्याचा तुला ताण हे पाहिजे. त्यामुळे ते वातावरण थोडंसं हलकं, आणि मगाशी मी म्हटलं तसं टक्क्यावर किंवा त्या आकड्यावर न बोट देता हलकं वातावरण.
हं.
आणि आता बोलता बोलता विषय निघाला दुधाच्या ह्याच्यावरून, त्याच्यावरनं मी एक आवर्जून सांगायचं मला आहे की जसं आयुर्वेदात सांगितलंय आहार विहार आणि निद्रा, तर सगळे दहावी बारावी किंवा कोणत्याही परीक्षेचे पालक असतील ना, तर या तीन गोष्टींवर त्यांनी जरा मुलांच्या बाबतीत फोकस करावा.
हं.
कसं आहे की आत्ता मी आत्ता बघते आजूबाजूला, सध्या आता हा काळच आहे, प्रिलिम झालेले आहेत आणि मुलांच्या आता तो थोडेसे मुलं निवांत आहेत, निवांत इन the sense आता त्यांना क्लास किंवा कॉलेजला रोज जावं लागत नाहीये, त्यांचा सेल्फ स्टडीसाठीचा हा राखीव वेळ आहे आणि तो प्रामुख्याने ते घरात आहेत आणि एक पालक रजा किंवा वेळ काढतायत आता त्याच्यासाठी मुलांसाठी.
हं.
आणि महत्वाचं काय करतायत की आता तो घरी आहे ना, मग त्याला जरा मोटिवेशन चालना मिळावी ना म्हणून त्याला भरपूर खाऊ घालायचं आणि त्याच्या आवडीचे पदार्थ करण्याकडे कल आहे अगदी जरूर, कारण त्याला मोटिवेशन पाहिजे ना अभ्यासाला काहीतरी, मग त्याला इतके तळणारे ह्याचे त्याचे पदार्थ चालू आहेत सगळीकडे, तर करा पण त्याला थोडंसं तुमच्या पण उत्साहाला थोडासा आवर घाला असं मला त्यांना सांगायचंय.
<laughs> खरंय. हो, हो.
आणि बाहेरचा पूर्णपणे टाळा. नुकत्याच माझ्या एका ओळखीच्या ठिकाणी अशी केस घडली, खूप कंटाळला आहे तो, खूप कंटाळला आहे, मग त्याला आम्ही जरा फिरायला नेलं आणि त्याच्या आवडीचं चायनीज आणि हे ते खाऊन आणलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला सगळी चेहऱ्यावर आणि याच्यावर ती रॅश आली. कसं असतं बाहेरच्या पदार्थांमध्ये काही अंशी प्रिझर्वेटिव्ह असतात, काही फूड कलर्स असतात आणि अशी ॲलर्जी आत्ता आली तर ते आपल्याला हे सगळे आपले दिवस असेल, आपला जो काही दिनचर्या असेल, शेड्यूल असेल, वेळापत्रक असेल, त्याच्यात ते डिस्टर्बिंग आहे, शारीरिक त्रास आहे, मग ते सगळं टाळायचं असेल तर सध्या बाहेरचं काहीच टाळू नका.
हो का? हं.
आणि आता ते आपण पेपरमध्येही वाचतोय कुठले कुठले विषाणू आणि हे पुन्हा काहीतरी येत आहे.
खरंय. येत आहेत.
तर सध्या बाहेरचं तर नकोच आणि अति प्रेमापोटी त्याच्या आवडीचं भरपूर खायला घालून तो झोपेल <laughs> किंवा त्यांनी एक थोडंसं जडत्व येईल असं टाळलं पाहिजे, की त्याला अभ्यासाला पोषक तुझ्या आवडीचं द्या, हेल्दी द्या, पोषक काय तुम्हाला जे प्र-, प्रकार तर करता येतील.
<laughs> खरं.
इतके दिवस वेळ दिला नाही पण आता परीक्षा आहे ना, तर मला त्याला पौष्टिक काहीतरी द्यायचंय, उत्साहवर्धक द्यायचंय, तर ते द्यायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.
खरं.
निद्रा याच्याबद्दल मी बोलेन की बरेचदा पालकांना असं वाटतं की पहाटेच उठावं त्यांनी, इतक्या वाजता उठवलं पाहिजे, आणि मग ते सारखं की अमका तमकाने बारा तास बसायचा तो किंवा अमकी तमकी ती पंधरा पंधरा तास अभ्यास केला, तर ही तुलना नको.
हं.
पुरेशी झोप पाहिजे एवढं नक्की. तर ज्याची त्यांनी ठरवायची की मला तीन तास चालेल, मला पाच तास चालेल. काही लोकांना सकाळी उठायला जमत असेल त्यांनी सकाळी उठावं, काही जणांना वाटतं सकाळचं मला उठवू नका थंडीत, रात्री रात्री किती पण जागेल.
रात्री किती जागतं. <chuckles>
तर ज्याचं त्यांनी ते हे आपलं एक बॉडी क्लॉकनुसार हे अभ्यासक्रम ठरवावा, त्याला प्राधान्य द्यावं आणि विहारमध्ये त्याला छोटे छोटे ब्रेक्स घ्यावेत.
हां.
म्हणजे माझं कसं म्हणणं आहे की आम्ही आता मा-, मानसशास्त्राच्या अभ्यासात म्हणतो ना की खूप सलग काही तास तुम्ही वाचलं, काहीतरी आठवण्याचा प्रयत्न केला ना, तर मेंदूला थोडासा ताण येतो.
ताण येतो.
तर छोटे छोटे जर ब्रेक्स घेतले ना तर त्याला मेंदूलाही थोडी विश्रांती मिळते आणि तुम्हाला जे काही साहित्य आहे त्याची साठवणूक महत्वाची आहे.
हं. हं.
म्हणजे आम्ही मानसशास्त्रात सांगतो की सलग काही तुम्ही नुसतंच वाचत गेलात ना तर पुढच्या चोवीस तासात किंवा काही पुढे एक आठवडाभरात चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत विस्मरण होतं.
हो, बरं.
हां, मग त्याची जर तुम्हाला उजळणी करायची असेल तर पुन्हा पुन्हा उजळणीला वेळ पाहिजे, म्हणून छोटे छोटे गोष्टी करायच्या आणि त्याची उजळणी करायची.
हं. हं, हं.
म्हणजे हे वि-, त्याला रिकॉल, रिक आपण म्हणतो रिलर्निंग, रिसायटेशन, हे सगळे जे आपल्याला छोट्या छोट्या मेमरी टेक्निक्स आहेत त्या वापराव्यात आणि पुरेसा ब्रेक्स घ्यायचे.
हं. हं. हं.
मग कोणाला थोडासा ब्रेकमध्ये एखादा घरात पाळीव कुत्रा प्राणी असेल, मांजर असेल, त्याच्याबरोबर खेळून आनंद मिळेल, एखाद्याला संगीत ऐकून हे मिळेल, एखाद्या छोटीशी एक चक्कर मारून आलो भेटलं तर ते हे करावं.
हं.
आणि अजून एक मला महत्त्वाचं सांगायचं आहे, जसा दबाव नको ना तसा अति relaxation पण नको.
हं. हां, दोन्ही गोष्टी आहेत.
दोन्ही गोष्टी आहेत. एक पालक मध्यंतरी भेटले ना, त्यांचं हे चाललं होतं ना, काही नाही हो, झालं वर्षभर अभ्यास करून तो इतका कंटाळलाय, मी तर त्याला म्हणतो तू सिनेमालाच चल. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्याला कर करमणुकीत त्याला बरं वाटतं. आम्ही बघितलंय तेव्हा अमका तमक्या साली आमच्या ग्रॅज्युएशनच्या आदल्या दिवशी आम्ही ह्याला गेलो होतो. अरे पण तुमच्या ते वेळ किंवा ते असे होता आणि ते तुम्हाला चालून गेलं.
काळ वेगळा होता. खरं.
आता या कॉम्पिटिशनच्या ह्याच्यामध्ये त्याचं जर डिस्ट्रॅक्शन झालं, ब-, म्हणजे त्या एक सिनेमाचे तीन तास, पण त्याच्या मागे अजून त्याच्या डोक्यात जे काय होतं ना ते कुठेतरी थोडंसं माइंडसेट हल्ल्यासारखं होईल आणि त्याच्या त्या अभ्यासाच्या त्या ह्याच्यापासून तो काही वेगळा होणार नाही ना, किंवा ट्रॅकच टेम्पो, आपण तो एक परीक्षेचा टेम्पो आलेला आहे आता की मग टेस्ट सिरीज झाल्या, प्रिलिम झाली, मला इतके दिवसात इतकं करायचंय, आता जे काय करायचं ते मार्च नंतर मी करणार आहे.
हं. ट्रॅक हां, हां. टेम हं.
त्यांनी बाजूला टाकल्यात काही गोष्टी, त्यांनी त्यांच्या ठरवल्यात की मार्च एप्रिल नंतर मी करणार आहे.
खरंय.
मग त्या तुम्ही जर त्या ह्याच्यात आणल्या तर ते थोडंसं कुठेतरी हे होईल.
हं.
त्यामुळे इतकं पण डिस्ट्रॅक्शन नको की अगदीच सिनेमाला गेलं, एखादी चक्कर मारून कोणाला बरं वाटतंय तर त्यांनी त्याचा आनंद घ्यावा, कोणाला संगीत ऐकलं तर तसं करायला काही हरकत नाही.
<chuckles>
हलकासा व्यायाम केला, एखादा छंद, तोही करायला काही हरकत नाही.
हं. आणि मुलांनी कसं स्वतःला या काळात जपावं? म्हणजे आता हे तू उदाहरणं सांगितलीसच, पण तरीसुद्धा अ, एक बॅक ऑफ the माइंडमध्ये एक आपण म्हणतो ना, सबकॉन्शियस माइंड असतं त्यांचं. तर मुलांनी यासाठी कुठली काही पुस्तकं वाचावीत का? किंवा काय पद्धतीने त्यांनी थोडंसं स्वतःला एंगेज ठेवावं या सगळ्यामध्ये?
हां, म्हणजे मुलांनी हे आता आता हा आता आता परीक्षेचा काळ आहे. पण हा पूर्वीचा म्हणजे जो परीक्षेच्या साठीचा किंवा जे आता पुढच्या वर्षी अशा ह्याला येतील, तर त्यांनीही अशी काही पुस्तकं वाचली तर त्याचा नक्कीच फायदा होतो.
आधीचा. हां. हां. हां.
एक ताण ताणतणावाशी कसा सामना करणार तुम्ही, किंवा थोडंसं meditation टेक्निक्स तुम्ही शिकून घेतलीत ना, तर त्याचा पण उपयोग होतो.
हं. हं. हं.
आणि मी पालकांना आवर्जून सांगेन की पालकांनी सुद्धा ना काही या शालेय वयाच्या मुलांच्यासाठी काही पालकत्वाच्या संदर्भात काही पुस्तकं आहेत किंवा समजून घेऊया मुलांना आहे, शिक्षण देता घेता आहेत.
हां.
अजून एक आवर्जून सांगावं असं वाटेल की वयात येण्याच्या टप्प्यावर किशोरावस्थेमध्ये मुलांचं मानसिक आरोग्य किंवा त्यांच्यामध्ये खूप बदल होत असतात.
हो.
काही वेळेला ते चिडचिडे होत असतात, एकलकोंडी होत असतात. अशा वेळी डॉक्टर ज्योत्स्ना पडळकर यांचं मैत्रीण वयात येणाऱ्या घराची हे खूप सुंदर पुस्तक आहे.
मैत्रीण वयात येणाऱ्या घराची.
वयात येणाऱ्या घराची हे त्यांचं खूप सुंदर पुस्तक की या टप्प्यावर, किशोरावस्थेच्या टप्प्यांवर अनेक वेगवेगळे म्हणजे शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात.
ओके.
आणि मग या बदलांना सामोरं जाताना ना मुलं चिडचिडे होतात, एकलकोंडे होतात, एकटी एकटी राहायला लागतात. मग तेव्हा त्यांना सावरून घेणं, समजून घेणं, मग ते पालकांच्या लक्षात येत नाही अनेकदा. सगळे त्या टप्प्यातून गेलेत पण तो निघून गेला काळ, आणि आता ही गरजा त्यांच्या ओळखून त्यांच्याशी कसं नीट वागलं पाहिजे याच्यासाठी हे जरूर वाचावं असं मला वाटतं.
हं. हं.
म्हणजे थोडंसं मानसिक आरोग्य त्यांचं टिकणं किंवा त्यांना समजून आपण एक कुटुंबातले व्यक्ती जर होऊन राहिलो त्यांच्या बरोबरीने, त्यांचे मित्र किंवा मैत्रीण होऊन राहिलो, तर ते थोडंसं आपल्याला सोपं पडेल असं मला वाटतं.
मित्र. हां, हां.
म्हणजे ताण हलका होईल.
खरंय. अ, हा परीक्षेत जो काही सगळा ताणतणाव येतो, तर अ, जबाबदारी ढकलून दिली म्हणजे ढकलून दिली जाते अनेकदा, की तू लक्ष दिलं नाहीस किंवा तुझं लक्ष द्यायची जबाबदारी होती, मग ह्याची जबाबदारी होती करायची किंवा ह्यानी केलं नाही. तर ही नक्की जबाबदारी कोणाची राहते?
चांगला प्रश्न आहे की ही एकट्या दुकट्याची तर नक्कीच नाहीये. मग मुलांवर ओरडायचं की तुम्ही अभ्यास केला नाही, वर्षभर तू काही केलं नाहीयेस आणि आता तू ताण घेऊन बसलाय, मला आठवतच नाहीये, मला अमकं होतंय आणि मला आता अवघड वाटायला लागलीये.
हां.
मग आई वडिलांनी म्हणायचं कुठेतरी तुम्ही तू जसं म्हणलीस तसं की पुरेसा वेळ देऊ शकलो नाहीये किंवा रजा घेतली नाही किंवा काय.
हं.
हा प्रश्न सार्वत्रिक आहे, सगळीकडे आहे. म्हणजे भले पालकांनी नोकरी करू देत किंवा आईने किंवा नोकरी नसलेले पण अनेक आया किंवा पालक आहेत, तर हा जग म्हणजे सगळीकडे देशभर प्रश्न आहे. मागच्या वर्षी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी त्यांनी परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम राबवला होता की अख्ख्या देशभरामध्ये दहावी बारावी किंवा अशा या सगळ्या competitive exam त्याचा सगळीकडे ताण येतोय मुलांवर.
हां. हं, हं.
आणि हे जी सगळी आता किशोरवयीन आपली मुलं आहेत, ही भविष्यातली आपली, हे युवकच आपल्या देशाचे सगळे पिलर्स आपण ज्याला म्हणतो आहेत ते, तर ते ताणाने असे जर कुठेतरी डगमगले आणि चांगला परफॉर्मन्स देऊ शकले नाहीत तर ते उपयुक्त ठरणार नाही, त्यांना अपेक्षित ठिकाणी चांगल्या ठिकाणी शिक्षणाच्या संधी हुकतील.
पिढी आहे. हं. हं.
त्याच्यासाठी त्यांनी ही जबाबदारी शिक्षक, पालक, कुटुंब सर्वांवर टाकलेली आहे की तुम्ही आम्ही पालक असू, कुटुंबातले घटक असू, सगळ्यांची जबाबदारी आहे की तो ताण हलका करायचा. मी दरवेळेला असं बघते की नववी संपली ना की आजूबाजूचे लोक असतात, शेजार पाजारचे, काय आता तुमची दहावी का, तुमचं काय आता दोन वर्ष बघायला नको दहावी बारावी, तुमच्या घराचं म्हणजे टीव्ही बंद, सगळे बंद, हे बंद, ते बंद, आमच्याकडे दहावी आता, आमच्याकडे बारावी आहे.
त्यांनाच <chuckles> हो.
आणि जर कुणी कुठे खेळायला दिसलं, अरे तुझी दहावी आहे ना, तू खाली काय खेळतोयस, म्हणजे दहावीच्या मुलांनी खेळायचं नाही, दहावीच्या घरातल्यांनी कोणी टीव्ही बघायचा नाही, असा एक थोडासा कसा म्हणतो आपल्याला सोशल म्हणजे सामाजिक दबाव आणि अपेक्षांचा म्हणजे दबाव येतो मुलांवर.
हां. हं.
आणि मग ती जबाबदारी म्हणून मग आपली आहे की असू देत ना, ते त्यांच्या परीने करतील, अभ्यास करतील, ते चांगले मॅच्युअर आहेत, ते व्यवस्थित हे करतील, हा त्यांना एक थोडासा कॉन्फिडन्स वाढेल असे काहीतरी त्यांना हे दिलं पाहिजे मुलांना.
हं.
पालकांची आहे, कुटुंबाची आहे, शेजारपाजारांची, आपल्या सगळ्या सामाजिक घटकांची जबाबदारी आहे की मुलांना हा असा ताण द्यायचा नाही. आणि ताण हा केवळ मी सांगितलं तसं परीक्षेचा नाही त्यांच्यावर ताण, ताण हा त्यांच्या रिझल्टचा आहे की त्या आउटकम याचं काय येणार आहे, काल्पनिक भीती त्यांच्यामध्ये बसते, कारण ती अपेक्षा पूर्ती किंवा अपेक्षा आपला भंग झाला, सामाजिक अपेक्षा, कौटुंबिक अपेक्षा, आईवडिलांची अपेक्षा, माझ्या गुरुजनांनी केलेली माझ्याकडनं अपेक्षा पूर्ण झाली नाही तर, हा जो एक प्रश्नचिन्ह आहे ना परीक्षेच्या बाबतीत, तो त्रासदायक आहे आणि तो कुठेतरी कमी करता आला तर आपण सगळ्यांनी बघायचा आहे
सगळाच. हं. हं. तर. मग ते प्रश्नचिन्हच जर का आपण सगळ्यांनी मिळून खोडायचं ठरवलं ना, तर हा शक्य होईल म्हणजे.
तर हे शक्य होईल होईल. आणि त्याच्यासाठी आता दहावी बारावीच्या काळात अनेक समुपदेशन सेंटर्स आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, त्यांनी हेल्पलाईन्स सुरू केलेले आहेत, अनेक counseling सेंटर्सची मदत घेऊ शकतात, अनेक आपल्या मीडियाच्या हेल्पलाईन्स आहेत, तर आवर्जून त्यांना संपर्क साधावा.
हं. हं.
त्याच्यात गैर असं काही नाही.
हं.
कधी तात्पुरता असतो, एक थोडीशी काय म्हणते एक फेज असते ती, तो एक तेवढ्या फेज पुरता ताण असतो, मग त्याच्यासाठी काही ते meditation किंवा relaxation टेक्निक सांगतात, ती तुम्ही आत्मसात करावीत.
फेज येते ती. हं.
काही जणांना ऑलरेडी सवय असेल थोड्या वेळ meditation करायची असेल झोपेच्या आधी वगैरे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ब्लू स्क्रीनचा वापर झोपायच्या आधी टाळायचा आहे.
टाळावा. खरं.
आता बरेच प्रसारमाध्यमं सांगतायत की मेंदू सजग राहतो झोपायच्या आधी अर्धा तास मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, तर ब्लू स्क्रीन आपल्याला मेंदूला उत्तेजित ठेवतो, त्यामुळे झोपेच्या ज्या काही संवेदना आहेत त्या लवकर येत नाहीत, त्यामुळे दीर्घकाळ माणसं ते वापरत राहतात आणि दीर्घकाळ जागेच राहतात, झोप येत नाही त्याचा जास्त आहे.
हं. आणि ती झोप येत नाही असं होतं आणि मुलांच्या बाबतीत जास्त घातक ठरू
त्यामुळे तो मोबाईलचा टाळता येणार नाही वापर, आपल्याला काळाची गरज आहे, पण त्याचं प्रमाण नक्कीच आपल्याला ठरवता येईल म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी पालकांशी, की जे त्यांना आता गळ त्याच्यावरच सगळं उपलब्ध आहे, तर त्याचा कमीत कमी वापर किंवा आवश्यकतेपुरता वापर आणि आहार विहार निद्रा याच्यावरती भर दिला तर हे परीक्षेचं इंद्रधनुष्य मुलं नक्कीच पेलू शकतील.
हं, हं. हं. तेवढाच. अगदी, अगदी, अगदी.
<laughs>
आणि टिप्स काय देशील पालकांना पण आणि विद्यार्थ्यांना पण, की परीक्षांचा काळ आता जवळ आलेला आहे, स्पर्धा परीक्षा पण आहेत, शाळांच्या आहेत, दहावी बारावी तर आहेच आहे. तर एक टिप्स दोघांनाही काय देशील? <chuckles>
मी सांगितलं तसं विद्यार्थ्यांचे तुम्ही मालक नका तर पालक बना <laughs> आणि त्यांच्यावर लक्ष हवं पण पहारा नकोय.
<laughs> खरंय.
इतके वाजता उठला नाहीस, इतके वाजता झोपला नाहीस, त्यामुळे पहारा नको. त्यांना या काळात तर थोडीशी मित्रत्वाची, घरामध्ये छान आनंदी वातावरण, किमान सुसह्य होईल हा परीक्षेचा काळ असं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा मगाशी म्हटलं तसं अति रिलॅक्स नको, की माझं आम्हाला समजतंय असं नको.
हं.
पालकांशी हे करून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपल्या क्षमतांचा वापर केला आणि जे आपल्याला आता पूर्वीच्या काळात कदाचित पालकांना मिळाले नसतील रिसोर्सेस, ते आता आपल्याला मिळालेले आहेत, तर त्याचा चांगला वापर करावा आणि ज्या ज्या आपलं काय असेल ते यश, परीक्षा असतील, समोर आलेली आव्हानं असतील, ती आपण हे करावी.
हं.
आणि त्याच्यासाठी मी म्हणलं ना की स्वतःच स्वतःला थोडीशी काही बंधनं किंवा संयम घालून घेतले पाहिजेत.
हं.
तू तीनला उठलं पाहिजे किंवा तू टीव्ही बघायचा नाही, हे दुसऱ्यांनी लादलं की ते शक्य नाही होते.
आपणच.
आपणच हे आपल्याला की हा की हा माझ्याकडे फक्त दोन तास मी चार ते सहा फ्री आहे, त्याच्यात मी मित्रांना भेटेन, कॉल करेन, काय चक्कर मारून येईल, ते त्यांनी त्यांचं एक नियोजन करायचं. कारण आता ते मोठे आहेत, दुसऱ्यांनी वेळापत्रक आखून त्यांनी काम करावं असे ती काही एवढे लहान नाही आहेत दहावी बारावीचे, तर त्यांनी त्यांचं एक नियोजन करावं. आणि आत्ताचा हा पुढचा एक दीड महिना आहे तो झाल्यानंतर आपल्याला पुरेसा भरपूर वेळ आहे. आपल्या काही hobbies असतील, राहून गेलेल्या, जशा शाळेत राहून गेलेल्या गोष्टी कॉलेजच्या करायच्या असतील, नवीन काहीतरी भविष्याची स्वप्न असतील, तर त्या गोष्टींचा विचार नंतर करून आत्ता एक परीक्षेवर लक्ष द्यावं असं मला वाटतं.
खरंय, खरंय. अ, गौरीताई, खूप धन्यवाद की आज तू वेळात वेळ काढून आमच्या इथे आलीस आणि ह्या परीक्षेच्या महत्त्वाच्या कालावधीमध्ये इतक्या छान हलक्या-फुलक्या पद्धतीने तू <laughs> मुलांचं मानसिक आरोग्य कसं जपावं आणि ह्याचसोबत घरातलं वातावरण कसं असावं आणि पालकांनी कुठल्या पद्धतीने आपल्या मुलांना ट्रीट करावं आणि समाजाने देखील कसं त्यांच्याशी या कालावधीत वागावं याच्या खूप सुंदर टिप्स दिलास. आणि मला वाटतं नक्की अ, सगळेजण ह्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करतील आणि येणारा अ, परीक्षांचा ताणतणाव या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या मनावरचा खूप कमी होऊन खूप छान सुंदर रिझल्ट ते मिळवतील असं नक्कीच खात्री वाटतेय.
धन्यवाद.
त्यामुळे खूप धन्यवाद तुझे.
<laughs>
नक्की विचार करा ह्या गोष्टीवरती की मुलांवरती अ, येणारा मानसिक ताण ज्याच्यामुळे कमी होईल अशा खूप सुंदर टिप्स आपल्याला आज डॉक्टर Gauri Kulkarni यांनी दिल्या. नक्की अंमलात आणा आणि विद्यार्थ्यांनो टेन्शन घेऊ नका, टेन्शन फ्री परीक्षा द्या. तुमच्या सगळ्या परीक्षांना आमच्या टीम बीइंग वुमनतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. मस्त रहा. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.